नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतकऱ्यांच्या अडचणीचा सखोल अभ्यास करून त्यांचे समाधान केल्याशिवाय भूसंपादनाची प्रक्रिया करणार नाही आणि आवश्यकतेनुसार शेतकऱ्यांसमवेत बैठकीचे आयोजन करण्यात येईल, असे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी म्हटलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आनंदाची बातमी, पांढऱ्या शिधापत्रकाधारकासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री योजना या दोन्हीचा लाभ आता पांढऱ्या रेशनदार कार्डकांना या ठिकाणी मिळणार आहे. याच्यामुळे राज्यातील सुमारे 22,41,000 कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अन्नधान्याचे उत्पादन असो, औषधी गुणधर्म असलेली पिके असोत किंवा शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहित करणे असो, कृषी केंद्राद्वारे त्यांच्यासाठी एक मोठा आधार व्यवस्था निर्माण केली जात असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 2024 आणि 25 या वर्षासाठी खरीप पिकांसाठी वाढीव किमान आधारभूत किंमत MSP मंजूर करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल आणि त्यांच्या उत्पादनात वाढ निर्माण होईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे कोट्यावधी शेतकरी बंधू भगिनींना सावकाराच्या तावडीतून मुक्त करण्याचे काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसंच प्रधानमंत्री फसल विमा योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून वाचवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे प्रधानमंत्री Pik Vima Yojana प्रत्येक शेतकऱ्यांना काढलं पाहिजे, असं सुद्धा या ठिकाणी जाहीर स्पष्टपणे केलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लखपती दीदीच्या अंतर्गत कृषी सख्यांना प्रमाणित आणि प्रोत्साहन देण्यात आले, जेणेकरून ते इतर शेतकऱ्यांना सक्षम बनवू शकतील, असं या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2024 साठी 1 रुपयात विमा भरण्यासाठी आजपासून सुरुवात झाली आहे. भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस व कांदा या 14 पिकांसाठी शेतकऱ्यांना शासनाच्या pmfby.government.in या पोर्टलच्या माध्यमातून CSC केंद्रामधून केवळ 1 रुपयात विमा हिस्सा म्हणून भरून आपला विमा भरता येईल. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कोकणात बहुतेक ठिकाणी व दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी व उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह 20 जून 2024 रोजी म्हणजे आज पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त दिनांक 17 जून ते 1 जुलै 2024 या कालावधीत कृषी विभागातर्फे कृषी संजीवनी पंधरवाडा राबवण्यात येत आहे. आज जमीन सुपीकता जागृती दिन असून जमीन सुपीकता उपाययोजना प्रत्यक्ष अंमलात आणली जावी यामागचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सोयाबीन खत मात्रा भरगते चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत हेक्टरी 12 ते 15 टन वापरावे. वरखते हेक्टरी 50 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 45 किलो पालाश पेरणीच्या वेळी द्यावे. खते पेरणीपूर्वी जमिनीत मिसळून द्यावीत अथवा 2 चाड्याच्या पाभरीने खते व बियाणे एकाच वेळी पेरून द्यावे असं या ठिकाणी कृषी विभागामार्फत सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महत्त्वपूर्ण एक शासन निर्णय आला आहे. सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षात गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत 25.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा 19 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.